मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण जुंगटीचं जे पठार आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की जुंगटीचं जे पठार आहे ते आम्हाला बघायचं आहे, दाखवा. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकच भाग घेणार आहोत, तो फक्त <clears throat> एका बाजूचा व्ह्यू कसा दिसतो तो, दुसऱ्या बाजूचा व्ह्यू आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघू. हे आहे, आता आपण समोर बघितलं तर मंदिर होतं, इथून वरती जायची वाट आहे. ही आहे आपली पाण्याची टाकी. आपल्याकडे जे पाणी येतं ते झऱ्याचं पाणी येतं. एक वरती झरा आहे, तिथून सायपन पद्धतीने पाणी आणलं आहे खाली. हे ओव्हर झालं की इथे पडतं. हे पाणी जनावरांसाठी आहे टाकीतलं. आणि हे टाकीतलं पाणी इथे खाली एक हौद आहे, त्या हौदामध्ये जातं. आता सध्या सोडलेलं नाही आहे. आणि त्या हौदाचं पाणी शेतीसाठी आपण वापरतो. याच्यामध्ये साठवायचं आणि सायपन पद्धतीने शेतीसाठी सोडून द्यायचं, अशी सिस्टीम आहे. हे ओव्हर झालं पाणी, ओव्हरफुल झाली टाकी की पाणी असं खाली पडतं. हा आमचा डॉगी आहे टायगर, माझ्यासोबत असतो. खूप प्रामाणिक आहे. मी जिकडे जाईन तिकडे जातो. मी जेवढा वेळ थांबेन तिकडे तेवढा वेळ थांबणार. मी घरी आलो कीच घरी येणार. ही वाट आहे आपली वरती जायची. ही अशी वाट आहे. मोठी मोठी झाडं आहेत. हा अंजन आहे, जांभळ आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त अंजन आणि जांभळाची झाडं आहेत. अंजन हा खूप काटक आहे, किती वारा असला काय असला तरी मोडत नाही. अंजनाचा मध खूप दुर्मिळ आहे, भेटत नाही. अंजनाचा मध खूप लोक मागून घेतात. अशी वाट आहे वरती जायला. फायनली पठारावर पोचलो आहे आपण. हे भलं मोठं पठार आहे. आज आपण आपल्या पठारावरून कोणकोणते व्ह्यू दिसतात त्या सगळ्या व्ह्यूची माहिती घेणार आहोत. नेमकं काय काय दिसतं ते. खूप छान असं वातावरण आहे. पाऊस गेला आहे, सगळीकडे हिरवळ आहे, खूप प्रसन्न असं वातावरण आहे. हे रानकेळी आहे मित्रांनो, पावसाळ्यामध्ये उगवते. याचा कंद असतो जमिनीमध्ये. ज्यावेळेस आता पाऊस जाणार त्यावेळेस हे मरून जाते. पाऊस पडला की पुन्हा त्या कंदातून नवीन रोपटं तयार होतं. याचा जो कंद आहे तो साळिंदरसारखे प्राणी आहेत ना, ते खातात भरपूर प्रमाणात. फक्त हे काड्यामध्ये असले, कपारीमध्ये असल्यामुळं राहिले, नाही तर भरपूर प्रमाणात खातात साळिंदरसारखे प्राणी याला.
आणि हे आहे आपलं गाव, जुंगटी गाव. पठाराच्या पूर्वेकडून दिसणारा हा व्ह्यू आहे. हे आपलं गाव आहे जुंगटी गाव. हे पुनर्वसित गाव आहे. कोयना पुनर्वसन झालं त्यावेळेस आमचं पुनर्वसन झालं. आमचं तिकडचं पण नाव जुंगटीच होतं. गावाच्या तिन्ही बाजूला जंगल आहे, बघू शकता तुम्ही, खूप मोठं जंगल आहे. हे सगळं जंगल दिसतंय ते फॉरेस्टच्या कंट्रोलमध्ये आहे. आता आपण बघूया सज्जनगड. हा दिसतोय ना मित्रांनो, हा सज्जनगड आहे. आणि ही आहे उरमोडी माय आपली, आपल्या पठारावरून दिसणारे. समोरचा जो डोंगर दिसतोय एक गड किल्ल्यासारखा, तो पेटीचा डोंगर आहे, पेटोबाचा. अशा बऱ्याच गोष्टी बघू शकता तुम्ही. आणि इकडे जळकेवाडी गाव आहे. जळकेवाडीच्या गावाच्या वरती येऊन पठार आहे, ते चाळकेवाडी पठार आहे. तिथून चालू होतं ना तर चाळकेवाडी तिकडे संपतं ते. एवढं मोठं पठार आहे ते पण. ही पंद नावाची वनस्पती आहे. ऑगस्टमध्ये याला फुलं येतात. खूप सारी जैवविविधता आहे या पठारावर, खूप काही बघण्यासारखं आहे. हे जे समोर वनस्पती दिसते ना, आमच्याकडे याला रामेटा म्हणतात, काही लोक याला दातपडी म्हणतात. कुठलाही प्राणी या वनस्पतीला खात नाही, कारण या वनस्पतीला जर चावली तर पूर्ण दात हलतात, त्यामुळे कुठलाही प्राणी याला खात नाही. काही ठिकाणी याला दातपडी म्हणतात, आमच्याकडे याला रामेटा म्हणतात. ही गेळा नावाची वनस्पती आहे, गेळफळ. ह्याच्याबद्दल मागे पण माहिती दिली होती मी. याची जी फळं येतात, हे फळ आहे बघायचं, अशी फळं असतात याची. त्याची फळं सुकल्यानंतर पहिली लोकं ती धान्यामध्ये वापरायची, धान्य साठवणुकीसाठी, जेणेकरून धान्याला कीड लागू नये. काही लोकं याचा वापर कपडे धुण्यासाठी पण करायचे, पण जास्तीत जास्त वापर याचा धान्य साठवणुकीमध्ये केला जायचा. आपण हे जे उकरलं ना, हे अस्वलसारखे प्राणी उकरतात. जमिनीमध्ये असणारे जे कीटक वगैरे आहेत त्यांना रात्री ते येतात आणि ते खाऊन जातात, त्यासाठी हे उकरून ठेवले त्यांनी. बघू शकते. याला टूथब्रश आमरी किंवा कंगवा आमरी म्हणतात, कारण याची जे फुलं आहेत ती कंगव्यासारखी बाहेर निघतात किंवा टूथब्रशसारखी बाहेर निघतात, म्हणून याला टूथब्रश आमरी किंवा कंगवा आमरी असं म्हणतात. इकडं आहेत भरपूर. छोटीशी गुहा दिसते मित्रांनो ही. हे घर आहे, नैसर्गिक घर, बघू शकता तुम्ही.
याच्यामध्ये ससा, साळिंदरसारखे जे प्राणी आहेत ते याच्यामध्ये राहतात. हे जे वरती दिसतंय ना पूर्ण आतून पूर्ण पोकळ असतं हे, आणि त्याच्यामध्ये ते ससा वगैरे राहत असतात. ही निसर्गाची इकोसिस्टीम आहे एक. हे दिसत नाही, ही सगळी बेडकीची फुलं आहेत. काही ठिकाणी त्याला आंबाडी म्हणतात. पठारावर मोठ्या प्रमाणात येतात, ओल्या दगडांवर येतात. म्हणजे पहिला पाऊस पडला की काही दिवसानंतर जुलैच्या सुरुवातीला ही फुलं येतात. फुलं यायला सुरुवात झाली आहे. ही जी आहेत ना हे सगळं याला गेंद म्हणतात, गेंद किंवा धनगर गवत. आता अशी यायला सुरुवात झाली आहे. पूर्ण पठार पांढरं होऊन जातं थोड्या दिवसांनी. हा जो आहे ना मित्रांनो, हा आहे वजराई धबधबा, उरमोडी नदीचं उगमस्थान. 1850 फूट उंच धबधबा आहे हा. वरती जो दिसतोय तो कास तलाव आहे. इकडे दिसते ती तांबी आणि पाली अशी दोन गावं आहेत. त्याच्या खाली बांबवली गाव आहे आणि बांबवली गावाच्या पुढेच हा वजराई धबधबा आहे. एकदम क्लिअर दिसतो आपल्या इथून, कारण आमचं गाव आहे ना ते एकदम टॉपला आहे आणि सेंटरला आहे. म्हणजे जी बाकीची काही असतील ते आजूबाजूला येतं आमच्या, त्यामुळं आमच्या इथून क्लिअर दिसतं. रानकेळींचं प्रमाण आपल्याकडे खूप आहे, तुम्ही बघू शकता. समोर जी दिसते ना मित्रांनो, ही आहे रानटी शतावरी. याचाही खूप उपयोग आहे. बऱ्याच गोष्टींचे हे निवडुंग आहे. आपण एक व्हिडिओ बनवूया ज्याच्यामध्ये रान औषधे आहेत किंवा वनस्पतींचं जे महत्त्व आहे ते रानभाज्या आणि कंदमुळं यांच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवूया. हे बघा, बघू शकता तुम्ही, फुलं यायला चालू झाले. आपल्याकडे पठाराचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपल्याकडे सीतेचे आसवं युट्रिक्युलरिसिस ही खूप मोठ्या प्रमाणावर असते. तुम्ही बघू शकता यायला सुरुवात झाली ती आता. बघू शकता मित्रांनो किती स्वच्छ पठार आहे, कुठे तुम्हाला काहीही घाण दिसणार नाही. इथला पोल्युशन रेट आहे ना तो 0% आहे, कारण आमच्याकडे जे पर्यटक येतात ते सगळे जिनियन लोक असतात, शिकणारे असतात, नवीन नवीन माहिती घेणारे असतात आणि त्यामुळे काय होतं तर ते घाण करत नाहीत. आणि येताना आम्ही पण प्लॅस्टिकच्या बॅग घेऊन येतो किंवा कापडी बॅग घेऊन येतो. मग त्याच्यामध्ये काही जी घाण असेल, कचरा वगैरे असेल ते खाली घेऊन जायचं, पठारावर काही टाकायचं नाही. त्यामुळे सगळी स्वच्छता दिसते मित्रांनो. कुठेही तुम्हाला काहीही कागद दिसणार नाही, कुठेच दिसणार नाही.
आपण जी ही इकोसिस्टम आहे ती वाचवली पाहिजे, इकोसिस्टम डिस्टर्ब नाही केली पाहिजे, तरच आपण जगू शकतो, जिवंत राहू शकतो. प्रत्येक प्राणी काय नाही काहीतरी रिटर्न देत असतो सृष्टीसाठी. माणूसच असा एकमेव प्राणी आहे की तो घेतो भरपूर पण देत काहीच नाही. फायनली आपण एक बघायला आलो आहोत आपल्या पठारावरची गुहा. अशा खूप साऱ्या गुहा आहेत. ही गुहा बघणार आहोत आपण. बाकीच्या ज्या गुहा आहेत त्या जंगलातून जायला लागतं, त्यामुळे आपण शक्यतो तिकडे जात नाही. खूप मोठी गुहा आहे ही, बघू शकता मित्रांनो तुम्ही. पाणी आहे. गुहेमध्ये जनावरं वगैरे असू शकतात, त्यामुळे आपण जास्त आतमध्ये जात नाही, बाहेरून बघतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हे सगळं झालं पूर्वेकडून काय काय बघता येतं ते. पश्चिमेकडं पण भरपूर काय आहे. हे सगळं पठाराच्या पूर्वेकडून जे काय बघता येत होतं ते तुम्हाला दाखवण्यात आलं आहे. पठाराच्या पश्चिमेला पण जे आहे ते आपण दुसऱ्या भागामध्ये दाखवून देऊ. सगळं बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा भाग पण आम्ही लवकरच घेऊन येतोय. आपल्या चॅनल ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, असे खेकड्यांनी बरेच ठिकाणी सगळ्या पठाराला व्हिडिओ आपलं बेळं बनवून ठेवलेत. त्यामुळे काय होतं, पाणी झिरपतं याच्यामध्ये. याच्यावर मागे एकदा मी व्हिडिओ पण बनवला होता. आणि ह्या खेकड्यांच्या कामामुळेच आपल्याला पाणी मिळतं आहे बारमाही. तर मित्रांनो धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पठाराच्या पश्चिमेला जो व्ह्यू दिसतो जावळी बाँड्रीला, आपलं म्हणजे गाव आहे ते जावळी आणि साताराच्या बाँड्रीला आहे. जावळीचा जो व्ह्यू आहे तो पूर्ण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. धन्यवाद.